अच्छा, कुठून आहात तुम्ही?
मी M G M dean office.
अच्छा, तर अ, <clears throat> तुम्हाला काय आहे, त्रास काय आहे?
त्रास सायकेटिकचा त्रास होता कमरेला.
सायटिकाचा त्रास आहे. ओके. हे किती एक दिवसा किती महिन्यापासून आहे?
हे दोन चार महिन्यापासून त्रास होता.
चार महिन्यापासून.
हम्म.
ओके. आता तुम्ही डॉक्टर शेख सरवर साहेबांकडे आहात. शंभर टक्के तुम्ही आठ दिवसामध्ये रिकवर होणार आहात. ठीक आहे. आठ दिवसानंतर तुम्हाला थेरपीला यायचं आहे.
चार.
आणि गॅस्ट्रिक वगैरे, त्याच्यानंतर दुसरे काही आजार आहेत तुम्हाला?
नाही, दुसरं काय नाही. बी पी आहे.
जसं बी पी आहे.
हम्म.
बी पी किती वर्षापासून आहे?
चार सात आठ वर्ष झाले.
आठ वर्ष आहे. आठ वर्षापासून गोळी चालू आहे तुम्हाला.
चालू आहे.
मग नंतर आता इकोस्प्रिन कधीपासून लागलेलं आहे?
हे आता तीन महिने झाले.
तीन महिने झाले. ओके.
अँजिओग्राफी झाली प्लास्टिक.
ओके. अँजिओग्राफीमध्ये किती ब्लॉकेज दाखवले?
एकच होता मेन हार्ट.
एक ब्लॉकेज Main heart. अच्छा अच्छा. तर त्याच्यामध्ये स्टंट टाकले का?
हा, स्टंट टाक.
अच्छा, ओके. स्टंट कधी टाकले?
आता तीन महिने झाले.
तीन महिने झाले स्टंट टाकले.
हम्म.
ओके. आठ दिवसानंतर आल्यानंतर आहे ना, अ, ईश्वराच्या कृपेनं अं, बहुतेक याच्यामध्ये ऐंशी टक्के स्टंट बी काढण्याची बारी येईल.
हम्म. चार.
हं. कारण की ते. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, काय नाव आहे तुमचं?
चंद्रकांत ओझा.
अच्छा सर, तुम्ही डॉक्टर शेख सरवर साहेबांकडे अ, कधी ट्रीटमेंट चालू केलं होतं?
आता पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालेत फक्त.
हम्म, हम्म.
तर अ, काय काय प्रॉब्लेम होता आणि किती चांगलं वाटतंय आज?
आता आज तर आता थेरपी हे घेतली, मेडिसिन घेतलं, त्याने बरं प- पन्नास टक्के फरक पडला होता.
हां. पन्नास टक्के.
हां.
ओके. आज?
आज आता पंच्याहत्तरच्या वर बरं.
पंच्याहत्तरच्या वर झाला.
हां, थोडं आता पायाचे ते दुखत होते, नसा ते मोकळं झालं जरा.
अच्छा. हां. ओके.
आता काय पहिल्यापेक्षा बराच फरक आहे.
पहिल्यापेक्षा बरा फरक आहे.
हम्म.
आता अ, भारतामध्ये आपल्या आपल्या देशामध्ये खूप लोक त्रस्त आहेत.
हम्म.
अ, मणक्याचं गॅप आहे, सायटिकाचा प्रॉब्लेम आहे, मूळव्याधचा त्रास आहे. तुमचा मूळव्याध किती क्लिअर झाला?
तर आता क्लिअर झालं सगळं.
पू- पूर्णच क्लिअर झाला? क्या बात. किती दिवस घेतलं मेडिसिन ते मूळव्याधचं?
आठ दिवस.
आठच दिवस. आठ दिवसामध्ये रिकवर. Very good. तर अ, हे जे मूळव्याध आहे, सायटिका तुम्हाला होता, अ, नस दबलेली होती, तर याच्यावर जे उपचार झाला आहे तुमचा इथं, तर अ, ते पंच्याहत्तर टक्के व्यवस्थित झालं आहे आणि मूळव्याधचं शंभर टक्के.
हां. हां. हो, ते जखम झालेली होती तिथं.
अच्छा, ती शंभर टक्के क्लिअर झाली का? Very good. म्हणजे जखम झालेली मूळव्याधची क्लिअर झाली तुमची. तर अ, काय संदेश आपल्या भारतीयांना देऊ इच्छिता तुम्ही, की जे लोक ऑपरेशन करायला लागलेत, जे लोक सायटिकामुळे नस दबल्याचं ऑपरेशन करायले, त्याच्यानंतर लाईफ टाईमसाठी त्रस्त राहिले, त्यांना काय संदेश आहे तुमचा?
नाही, त्यांनी या बिना ऑपरेशनचा इलाज होतो इथं शेख सरवर सरांकडं.
अच्छा.
तर त्यांनी इथं येऊन सगळ्यांचे अजून येऊन ट्रीटमेंट घ्या, नंतर अजून दुसऱ्याला पण संदेश द्या, काही अशी अशी ट्रीटमेंट इथं एक शंभर टक्के खरी आहे म्हणून.
अच्छा. तर तुम्हाला कोण पाठवलं होतं इथं?
आमचे ते मित्र आहे.
मित्र आहेत तुमचे.
हा.
अच्छा.
हा, काय अरे साहेब,
आरेफ साहेब. अच्छा अच्छा.
अरे साहेबांनी पाठवलं होतं.
अच्छा.
आत्ता फोन आला होता त्यांचा, काय आहे?
हां हां. <laughs>